देशात भारतीय जनता पार्टीला किती जागा मिळतील यावरून नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. देशात भाजपला पंचेचाळीस जागा सुद्धा मिळणार नाहीत असं वक्तव्य uddhav thackeray यांनी केलंय. तर भाजपला पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळाल्यास uddhav thackeray राजकारण सोडणार का असा सवाल भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष shelar यांनी केला आणि त्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं ठाकरेंच्या शिवसेनेच्या अठरा पेक्षा जास्त जागा निवडून आल्यास मी राजकारण सोडणार असल्याचं वक्तव्य shelar यांनी केलंय.
महाविकास आघाडीचं विनिंग स्ट्राईक रेट काय असेल तुमचा?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ज्या ज्या बॅनरला अठ्ठेचाळीस जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचा पंचेचाळीसचा संपूर्ण देशाचा आकडा आहे, माझा केवळ महाराष्ट्राचा आहे.
उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात पंचेचाळीसच्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही अठरा होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही अठरा आलात तर मी राजकारण सोडेन. उद्धवजींना खुलं आव्हान आहे, देशात भारतीय जनता पार्टी पंचेचाळीस प्लस जाणार नाही म्हणालात, भाजप पंचेचाळीसच्या वर गेलात तर राजकारणातून निवृत्ती घ्याल, त्या ठिकाणी अपमान सहन कराल, मर्दांचा शब्द द्या. आणि जर mahayuti म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत अठराच्या वर तुम्ही महाराष्ट्रात गेलात तर आशिष shelar राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.
इकडे uddhav thackeray यांनी शिवसेना प्रमुखांची विचारधारा गाडली. भाजप प्रभारी यांनी अशी टीका केलेली आहे. ठाकरेंनी लोकांना गाडण्याची भाषा करू नये, भाजप प्रभारी दिनेश शर्मा असं म्हणालेले आहे. आता जनताच ठाकरेंना गाडेल असं दिनेश शर्मा यांनी वार केलेला आहे.
और मैं समझता हूं कि उन्होंने राजनीतिक रूप में पूज्य बाला बाला साहब ठाकरे जी की आइडियोलॉजी को गाड़ दिया है. वो व्यक्ति को तो गाड़ने की बात करते हैं, और पहले ही उन्होंने आइडियोलॉजी को गाड़ दिया है और उन्होंने जनता की अपेक्षाओं को गाड़ दिया है. उन्नीस में शिवसेना को bjp के साथ एक पूर्ण बहुमत मिला था और जनता के उसका अपमान करके जनादेश का उन्होंने कांग्रेस से गठबंधन किया है. ये मैं समझता हूं उनका आत्मघाती आत्मघाती निर्णय था और अब उद्धव जी को अपने इस किए गए गलत निर्णय का दंड देने के मूड में पूरी तरह से जनता है.